नाही, गुढीपाडवा आणि लगेचच त्यानंतर असलेली रमजान ईद, तर रमजान महिन्याच्या ह्या पवित्र महिन्यामध्ये आपण पाहतोय की जसा गुढीपाडवा आहे हा सुरू होताना आपण पाहतोय की आपल्या देशामध्ये महाराष्ट्र एक राज्य असं आहे की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुढीपाडवा केला जातो आहे. आणि आपण म्हणतो आहे की एका बाजूला गुढ्या उभारून आपण आपल्या विजयाचा हे करायचं आहे, तर त्याच्याबद्दलही आपल्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची उत्सुकता आहे. आपल्याला असं वाटतं आहे की गुढीपाडवा आपण साजरा केला पाहिजे की केला नाही पाहिजे, अशा द्वंद्वामध्ये आपण असतो. परंतु आपण पाहतो आहे की एकाच वेळेस ज्यावेळेस हिंदू आणि मुस्लिमांचे सण येतात, अशा वेळेस काही राजकीय लोक राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु तेवढ्याच शांततेने हे उत्सव साजरं करण्याचं सामर्थ्य ज्या भारतीय नागरिकांमध्ये आहे त्यांचं मी कौतुक करत त्यांना ह्या दोन्ही सणांच्या शुभेच्छा देतो. कारण ते सरळ सरळ कानाडोळा करताना दिसत आहेत की कुठल्याही राजकीय पक्षाच्या लोकांना त्या ठिकाणी भीक न घालता रमजानची ईद आहे ती पण उत्सवात एकत्र साजरी करायची आणि होळीचा सण असेल किंवा या ठिकाणी गुढीपाडव्याचा सण असेल तो साजरा करायचा. मी सर्व लोकांना आवाहन करतो की अशाच पद्धतीने शांततामय रीतीने आपण हे उत्सव एकमेकांच्या हातात हात घालून साजरे करावे. तुम्हाला सर्वांना या ठिकाणी गुढीपाडव्याच्या आणि रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.